RASHTRAY SWAHA.
नमस्कार, मी Sharad Ponkshe, RASHTRAY SWAHAमध्ये आपलं स्वागत. एक 600-700 स्क्वेअर फीटचा एक फ्लॅट आहे आणि त्या फ्लॅटमध्ये 7-8 माणसं राहतात, गुण्या गोविंदाने राहतात, आनंदाने राहतात. त्या 7-8 माणसांमधली 4 माणसं किंवा 3 माणसं नोकरी धंदा करतात, त्यांचा तिघांचा पैसा येतो आणि मग त्या तिघांच्या पैशावरती संपूर्ण 7-8 माणसांच्या कुटुंब चालतं. मग त्या 7-8 माणसांचे जे सगळे महिन्याचे खर्च आहेत, त्यातली 2 मुलं शिकणारी आहेत, 2 मुलांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांची वाट बघणं चालू आहे, आजारपणं आहेत, मेंटेनन्स आहे, इलेक्ट्रिसिटीचं बिल आहे, सगळं सगळं आहे. 1-2 गाड्या आहेत त्यांच्याकडं, त्या गाड्यांचा सगळा सगळा जो एक खर्च आहे ते तिघं मिळून 7-8 माणसांचे कुटुंब चालवतात. मग त्या 7-8 माणसांच्या घरामध्ये अजून 2 मुलं जन्माला येतात आणि मग ती घर होतं 10 माणसांचं आणि मग त्या 10 माणसांच्या हळूहळू ती मुलं मोठी व्हायला लागतात आणि मग त्यांचं अजून एकाचं लग्न होतं आणि मग एक मुलगी नवीन त्यांच्या घरामध्ये येते. ती 7-8 माणसांचं कुटुंब असतं, ते साधारण 11-12 लोकांचं कुटुंब होतं. मग त्यांचं माणसं वाढत जातात, वाढत जातात, वाढत जातात, मुलं बाळं होत राहतात, होत राहतात, होत राहतात आणि मग ते साधारण 20-25 लोकं त्या घरामध्ये राहतात आणि मग त्यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात आणि मग ती 20-25 माणसं प्रॅक्टिकली 3 माणसं 20-25 माणसांना पोसू शकत नाहीत. आणि मग त्या घरामध्ये राहणं, टॉयलेटपासून सकाळी उठायचं कोणी, पहिलं टॉयलेटला जायचं कोणी, आंघोळ कोणी करायची, एवढ्या लोकांचं जेवण खाण कसं करायचं, हे सगळं जे साधारण नॉर्मल ज्या गरजा आहेत आपल्या त्यासुद्धा सगळ्या पुरवणं, रात्री झोपायचे वांदे, सगळेच प्रॉब्लेम सुरू होतात. मग ती फाटाफूट होते, मग त्या घराला विभागणी केली जाते आणि मग ती घरं विभागली जातात. त्यातले 2 भाऊ म्हणतात आम्ही आता दुसरीकडे जाऊन राहतो, तेवढंही बिचारांना सोपं नसतं. जर एका सामान्य 700-800 स्क्वेअर फीटामध्ये राहणाऱ्या 7-8 माणसांचं जेव्हा 15-20 माणसं होतात तेव्हा इतके यक्ष प्रश्न निर्माण होतात. त्याचं कारण म्हणजे त्या घरात वाढलेल्या माणसांची संख्या. तर मग 47 साली या हिंदुस्थान नावाचं पण एक घर आहे, हिंदुस्थान नावाचं एक कुटुंब आहे आणि त्याचं एक क्षेत्रफळ आहे. त्या क्षेत्रफळामध्ये साधारण 30, 35, 40 कोटी लोक राहत होती. मग 79 वर्षामध्ये ह्या 40 कोटीमध्ये 100 कोटी माणसांची भर पडली. आता कमवणारी माणसं, पिकणारं पीक, शेतं, जमिनी आणि त्या घराचं क्षेत्रफळ काही केलं वाढत नाही आहे आणि पिकणारं पीकही त्याच्यापेक्षा वाढत नाही आहे. मग ह्या 140 करोड लोकांना जेवढं सगळं मिळत होतं, अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी म्हणजे जीवन, हे सगळं छान मिळत होतं, इलेक्ट्रिसिटी मिळत होती, रस्त्यावरती गर्दी फार होत नव्हती. त्या 40 करोडचे 140 करोड झाले. घर तेवढंच राहिलं, कमाई तेवढीच राहिली, अन्न, वस्त्र, निवारा तेवढाच राहिला. आता 140 करोड माणसं एकत्र राहणार कशी?
साधा विचार होत नाही का हो कधी? म्हणजे 14 साली नरेंद्र मोदी आमचे पंतप्रधान असं म्हणायचे की 125, 125 करोड का देश, मैं 125 करोड लोगों का प्रतिनिधित्व करता हूं, उनका सेवक हूं. आता त्यांची भाषा 140 करोड लोगों का, म्हणजे 11 वर्षातच एवढे वाढले. त्याच्या आधी 30-40 करोडवरनं आम्ही 125 करोडपर्यंत आलो. म्हणजे ह्या सगळ्याला आपण कसे पुरे पडणार? आज एक मुंबई शहरामध्ये जवळजवळ 3-3.5 करोडच्या वर माणसं गेली. मुंबईचं क्षेत्रफळ नाही वाढलं, मुंबई अशी वाढायच्या ऐवजी अशी वाढायला लागली. आता मुंबईमध्ये 50-50, 60-60 मजल्यांचे इमारती उभ्या राहायला लागल्या, टॉवर्स उभे राहायला लागले. ओ किती मेट्रो आणा, किती भुयारी मार्ग खणा, किती रस्ते आणा, काय होत नाही हो. जोपर्यंत लोकसंख्या तुम्ही निर्मूलन करत नाही, जोपर्यंत लोकसंख्येवर आळा आणत नाही, जोपर्यंत घरातल्या माणसांची संख्या कमी होत नाही, तोपर्यंत ते घर आनंदाने राहू शकत नाही. त्या घराची फाटाफूट होणारच. आणि फाटाफूट झाली, फाटाफूट करणं, घरं विभागणं, एका घरातली माणसं चार घरामध्ये राहायला जाणं हा उपाय नाही आहे, हा उपाय नाही आहे. लोकसंख्येवर नियंत्रण करणं हा उपाय आहे. त्यामुळे लोकसंख्या निर्मूलन कायदा हा अत्यंतिक गरजेचा कायदा आहे. इथे जात पात धर्माचा काही संबंध नाही आहे. इथे संविधान आड येत नाही, तिथे घटना काही काही आड येत नाही. लोकसंख्या कळतच नाही का आपल्या सरकारला की लोकसंख्या ही भयानक आहे? हा भयानक फुगा फुटणार कधीतरी. 140, 150 करोड माणसं एका देशात राहतात. कसं सगळ्यांना अन्न वस्त्र निवारा, कशा कुठून नोकऱ्या आणणार तुम्ही? कुठून आणणार नोकऱ्या? कुठून व्यवसाय करणार माणसं? वाढणारच ना बेरोजगारी वाढणार, रस्त्यावरचं ट्रॅफिक वाढणार. छोट्या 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 गोष्टींसाठी माणसं एकमेकांच्या जीवावर उठणार. त्याच्यात एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला बांगलादेश आणि एका बाजूला चायना. हे शत्रू तर आहेतच, अमेरिका तर मोठा शत्रू आहे आपला. हे तर टपलेलेच आहेत देशाला संपवायला. अरे ह्यांची गरजच नाही आम्हाला. आम्ही आमची लोकसंख्या अशी, उद्या 200 करोड होतील लोक. ही काही भूषणावह गोष्ट आहे का? आमच्या देशाची लोकसंख्या 140, 150 करोड, आणि ही भूषणावह गोष्ट नाही आहे. ह्याला कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. ह्याच्यासाठी 2 मुलांवर बंदीचा कायदा आणला पाहिजे. हे लोकसंख्या निर्मूलनाचा कायदा आणला पाहिजे. या दृष्टीने आता नरेंद्र मोदींसारख्या एवढ्या हुशार, अमित शहा, हे सगळं सरकार आम्ही आणलेलं सरकार आहे, आम्ही मतं दिलेत त्यांना. लोकसंख्या निर्मूलनाचा कायदा त्यांनी आणलाच पाहिजे, अत्यंत गरजेचा कायदा आहे. ह्याच्याबद्दल कोणी भ्र काढत नाही, ह्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, ह्याच्याबद्दल संसदेत कधी चर्चा होत नाही.
किती भयानक पद्धतीने वाढत चाललेत. काही त्याचं नियोजनच नाही. अहो, नुसते रस्ते आणि सतत मेट्रो आणि मग हे ते, मग काय आता हवेत उडणाऱ्या गाड्या, अरे काय हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची ही उत्तरं नाही आहेत या प्रश्नांची. या लोकसंख्येला आळा घातला पाहिजे. हे 140 करोडवरनं 100 करोडवर आले पाहिजेत. हे वरचे 40, 50, 60, 70 करोड हे कुठून आले? कोण आहेत हे? यातले 10-20 करोड बांगलादेशातनं आलेले आहेत, यातले 10-20 करोड रोहिंग्या म्हणून आलेले आहेत, पाकिस्तानातनं आलेले आहेत, कुठून कुठून आलेले लोक आहेत ही. ह्यांना पहिलं हाकललं पाहिजे. मग ह्या देशातले मूल नागरिक जे आहेत ते किती मुलं जन्माला घालतायत, त्याला काही कंट्रोल नको. एकेका धर्माची पोरं पाळ चायला वाढतायत एवढी, कंट्रोलच नाही. इथे तुम्हाला म्हणून म्हटलं इथे जात धर्माचा काही प्रश्नच येत नाही आहे. इथं देशाचं संसाधनं जे आहेत किंवा देशाच्या मूलभूत सामान्य माणसाच्या गरजा आहेत त्या भागवण्याची प्रत्येक देशाची एक क्षमता आहे. तिजोरीमधला एक पैसा आहे, त्या पैशामध्ये सगळ्या योजना राबवायच्या आहेत. आणि सतत ही फुकट द्या, ह्यांना हे फुकट द्या, 1500 रुपये द्या, 2000 रुपये, हे उपाय नाही आहेत. हे लाडके भाऊ लाडक्या बहिणी वगैरे हे उपाय नव्हेत. फुकट देऊन कधीही सुटत नाही प्रश्न. फुकट देऊन एखाद्या निवडणुकीमध्ये 4 मतं मिळतात, निवडून येता तुम्ही एखाद्या वेळेला, ते सुद्धा एखाद्या वेळेला, प्रत्येक वेळेला ती ट्रिक चालत नाही. लोकसंख्या निर्मूलन कायदा ही आजच्या आपल्या देशाच्या सगळ्यात मोठी गरज आहे, सगळ्यात मोठी गरज आहे. त्याच्यानंतर समान नागरिक कायद्याची गरज आहे. कळत नाही मला, कळत नाही सरकार का विचार करत नाही, का अशा पद्धतीचा कुठला कायदा येत नाही, का अशा पद्धतीची कुठे कधी चर्चा पण दिसत नाही आपल्याला. असो, मनातले विचार मांडायचे, तुमच्याशी शेअर करायचे, तुमच्याबरोबर तुम्हाला त्याच्यात भागीदारी करून घ्यायचं, बोलत राहायचं. आपण आपल्या हातात तेवढं आहे, थांबायचं नाही, गप्प नाही बसायचं, बोलायचं, जे मनात येईल ते बोलायचं. फक्त आपल्या बोलण्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये, आपल्या बोलण्यामुळे कोणी दुखावला जाणार नाही याची काळजी मात्र घ्यायची. बोलताना आवर्जून घ्यायची. आपण हिंदू आहोत, मानवतावादी आहोत, आपण समोरच्या माणसाशी, दगडाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, डोंगरांशी, नद्यांशी, नाल्यांशी वर सगळ्यांवर प्रेम करणारे माणसं आहोत. पण या सगळ्यांचं हित बघणं आणि या हितासाठी काहीतरी रोखठोक बोलणं हे आपलं कर्तव्य आहे. सावरकर म्हणायचे ना, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचं मी काहीतरी देणं लागतो. या देण्याच्या भावनेतून एक सामान्य माणूस म्हणून, एक सामान्य कलाकार म्हणून माझ्या मनात येतं ते मी बोलतो. म्हणून माझं RASHTRAY SWAHA हे चॅनल त्यासाठीच आहे, म्हणून हे बोलतो मी. लोकसंख्या निर्मूलन केल्याशिवाय देशाचं भलं होणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? माझं बोलणं पटलं असेल तर पटलं म्हणून सांगा, पटलं नसेल तर का पटलं नाही तेही व्यवस्थित मांडा. आणि काही लोक आहेतच घाणेरडं बोलणारी, शिव्या देणारी, त्यांचं काही होऊ शकत नाही आयुष्यात, त्यामुळे त्यांच्याकडं मी पूर्ण दुर्लक्ष करतो. असो, धन्यवाद.
RASHTRAY SWAHA.